नमस्कार, आज मी बनवलेले आहेत बेसन पिठाचे मोदक. तुम्ही पाहू शकता किती छान झालेले आहेत आणि अगदी 10 मिनिटात बनवलेले आहेत, फक्त 10 मिनिटात. त्यासाठी मी इथे एक बाऊल घेतला, त्याच्यामध्ये एक वाटी बेसन घालून घेतलं, अर्धा ग्लास पाणी घातलं आणि त्याचा घोल बनवून घेतला. चिमूटभर मीठही घातलं बरं का. छान त्याच्यात लम्स राहणार नाहीत असं मी ते मिक्स करून घेतलं. तर तुम्ही त्याची थिकनेस पाहू शकता, या पद्धतीनं ते बनवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी कढईमध्ये तेल तापत ठेवलंच होतं. तेल गरम झाल्यानंतरनं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सगळं त्याच्यामध्ये एका स्पूनच्या सहाय्याने सोडून घेतलं. 1-2 मिनिटांनंतर मी ते त्याची बाजू पालटून घेतली आणि हे सगळं याच पद्धतीनं छान तळून घेतलं. त्यानंतर थंड करायला एका ताटामध्ये काढून घेतलं. तर इथे तुम्ही बघू शकता ते या पद्धतीनं दिसेल. त्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि त्याचं बारीक असं रवा बनवून घेते. एकदम रवाळ टेक्स्चर ठेवलेला आहे, तुम्ही याच्यापेक्षा बारीकही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. सगळं मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. त्याच कढईमध्ये मी पाऊण वाटी साखर घातली आणि अर्धी वाटी पाणी घातलं. एक विलायचीची पूड करून त्याच्यामध्ये घातली आणि पाक बनवून घेतला. 10 मिनिटांनंतर त्याच्यामध्ये आपण बनवलेलं सारण घालून घ्यायचं आहे. वरून काजू, बदाम, मनुके जे तुमच्याकडे अवेलेबल असाल ते सगळं टाकून घ्या आणि एका बाउलमध्ये थंड करायला ठेवलं. थंड केल्यानंतर मोदकच्या मोल्डमध्ये घालून या पद्धतीनं मोदक तयार करून घेतले. वाव, तुम्ही बघू शकता असे हे वेगळे मोदक खाण्यासाठी अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.